विद्याप्रसारक मंडळ किन्हवली संचलित शहा चंदुलाल सरूपचंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार प्राप्त. ठाणे जिल्ह्यात ग्रामीण भागात नावाजलेले, सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेल्या शहा चंदुलाल सरूपचंद विद्यालयाला दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचा मुख्यमंत्री पुरस्कार प्राप्त झाला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात शिक्षण क्रांती व्हावी, उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाबरोबर विविध कौशल्य रुजवावीत या उदात्त हेतूने हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रात राबविला गेला आहे. प्रथम पारितोषिक पाच लाख रुपये व द्वितीय पारितोषिक दोन लाख रुपये याप्रमाणे प्रत्येक विभागीय पुरस्काराचे स्वरूप असून यामध्ये शहापूर तालुक्याचे अघईचे आत्मा मलिक विद्यालयाला प्रथम क्रमांकाचे बक्षीस प्राप्त झाले, तर किनवलीच्या शहा चंदुलाल स्वरूपचंद विद्यालयाला द्वितीय क्रमांकाचे बक्षीस प्राप्त झाले आहे. ग्रामीण भागात एकोणावीसशे एकसष्ट पासून ज्ञानदान करणाऱ्या विद्यालयाला हा पुरस्कार प्राप्त झाल्याने गटशिक्षणाधिकारी भाऊसाहेब चव्हाण, विस्तार अधिकारी हिराजी वेखंडे, विस्तार अधिकारी श्रीमती संगीता माळी मॅडम तसेच किन्हवली बीटाच्या केंद्रप्रमुख सौ करुणा भडांगे मॅडम यांनी दूरध्वनीवर शाळेचे अभिनंदन करून दोन लाखाचा धनादेश शाळेच्या खात्यावर जमा केला. संस्थेचे अध्यक्ष आप्पासाहेब भानुशाली, उपाध्यक्ष खंडूमामा विशे, सचिव दत्तात्रय करण, चंद्रकांत धानके व सर्व संचालक मंडळाने मुख्याध्यापक गोपाळ वेखंडे, उपमुख्याध्यापक आर जे सावंत, पर्यवेक्षक अरुणा जाधव, सांस्कृतिक प्रमुख श्रीमती अर्चना देसले, तंत्रस्नेही शिक्षक M K Pawar, S H Panjwani तसेच कला शिक्षण सी जे सूर्यवंशी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे विशेष अभिनंदन केले.